संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा द्या, सांगलीत अखिल भारतीय मराठा महासंघाची निवेदनाद्वारे मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील मराठा समाजाचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे अतिशय क्रूर रीतीने हाल हाल करून खून करण्यात आले. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये असंतोषाचे वातावरण पसरलेले असून या असंतोषाचे रूपांतरण जातीवादामध्ये होऊन सामाजिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून या खून व कटामधील सर्व आरोपींना अत्यंत कठोरातील कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशा मागणीचं आज सांगली जिल्हाधिकाऱ्यांकडे अखिल भारतीय मराठा महासंघाने निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई, सांगली जिल्हाध्यक्ष अमरसिंह पाटील, सांगली जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट पूजा जाधव, सांगली जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले, जिल्हा सरचिटणीस संतोष माने, मिरज तालुका प्रमुख दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, मयूर दांडेकर, किरण भुजगडे, अक्षय मिसाळ, सचिन भोसले, विलास पाटील, ज्योती जाधव, रेणुका गुरव, सतीश नाईक, मनोज पाटील, पूजा पागद, अनिता कोडगे, भालचंद्र जाधव, ओम जाधव यावेळी उपस्थित होते.
करण्यात आली आणि अपहरण करून, त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने शासन म्हणून पुढाकार घेऊन प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यामुळे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आम्ही एकत्र येऊन सर्वांना विनंती करत आहे, एकजुटीने कार्य करायचं आहे आणि श्री संतोष देशमुख यांना न्याय द्यायचा आहे. त्यामुळे श्री भवानी जय भवानी.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही समाजकंटकांनी क्रूरपणे अतिशय हाल हाल करून त्यांचा अतोनात छळ करून हत्या करण्यात आलेली आहे. हा प्रकार निव्वळ जातीवादातून झालेला असून त्या बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाला खतपाणी घालण्याचं काम कित्येक वर्षे चालू आहे, परंतु या गोष्टीकडं प्रशासन, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याबद्दल आम्ही आज संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी कलेक्टर सांगली यांच्यामार्फत माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन दिलेले आहे. आणि आमची आता मागणी आहे की या जिल्ह्यामध्ये जे कोण समाज विभागात शक्ती आहेत, जे आता त्या ठिकाणी मराठा समाजातील 8-10 तरुणांचे खून झालेले आहेत, या समाजकंटकांना पाठीशी कोण घालतंय याचा शोध गृहमंत्र्यांनी घ्यावा. आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आता सध्या तरी ते मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री असे संपूर्णपणे त्यांच्याकडेच आहे चार्ज. तर देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही गुन्हेगारांना शासन करणारे म्हणून, गुन्हेगारांच्यावर जरब वसवणारे म्हणून तुमची ख्याती आहे आणि मराठा समाजाला आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आता काही ठिकाणी असं झालेलं आहे की मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांच्यावर त्या बीडमधील जनतेनं संशयाची सुई वळवलेली आहे. या ठिकाणी आपण मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून आज तुम्हाला रामशास्त्री प्रभुणे यांच्या भूमिकेमध्ये जाऊन काम करावं लागणार आहे आणि ही भूमिका आपण पार पडून या संतोष देशमुखच्या खुन्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा देऊन त्यांच्या कुटुंबियाला न्याय द्याय, पर्यायाने मराठा समाजाला न्याय द्यावी अशी आम्ही विनंती अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आपणाला करत आहोत. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.